आता आपण आतमध्ये आलेलो आहे आणि आता आपण राईड करण्यासाठी जाणार आहे. तर पाहायचं इथे सारांशसाठी कोणत्या राईड्स आहेत, तर त्याआधी आम्ही पाहणार आहे. नंतर मग मोठ्या लोकांसाठी ज्या राईड्स आहेत त्या तिकडे जाणार आहे. तर बघूयात आपण इथे कोणत्या कोणत्या राईड्स आहेत. चला तर मग let's go.
अरे, तुला बास्केटबॉल आहे, तो थ्रो करायचा आणि मग जिंकायचा. जर नाही केलं तर नाही जिंकत.
फुल थ्रोटल बघत काय. फुल थ्रोटल खरं तर खूप स्केरी, घाबरवणारी राईड आहे आणि मी एकटीच आले राईड करण्यासाठी, कारण की आम्ही तिघंच आलेलो आहे. त्यामुळे सागर आणि मी एकत्र राईड करू शकत नाही. आता सागर सारांशला घेऊन लहान मुलांच्या ज्या राईड्स आहेत त्या राईड्स करण्यासाठी गेला आहे. ही राईड करण्यासाठी खरं तर मोठ्या उत्साहाने आणि आत्मविश्वासाने मी गेले खरी, पण जेव्हा ही राईड चालू झाली, ही राईड करण्यासाठी मी बसले, तेव्हा मात्र ही राईड मी का करते हेच माझ्या डोक्यात आलं, कारण सागरसुद्धा माझ्यासोबत नव्हता आणि खूप स्केरी राईड आहे, खूप स्केरी. पूर्ण राईडमध्ये मी डोळे बंद केले होते आणि दोनच गोष्टी डोक्यामध्ये आलेल्या की काय विचार करून मी ही राईड करते आणि अशी राईड मी पुन्हा करणार नाही आहे. चिकू, काय करतो पिल्लू?
हो, लहान मुलांच्या खूप साऱ्या राईड केल्या मी. स्केरी लहान मुलांच्या पण राईड केल्या.
हो.
पण ती ट्रेन खूप फास्ट नव्हती.
नव्हती ना?
आणि ना वरून खाली, वरून खाली मी एकटा केलं तर त्याच्यात.
अरे बापरे, मी आता गेली ती खूप स्केरी होती सारांश, खूपच जास्त स्केरी. किती गॉगल घातलेत सारांश?
3, 3, 3. ए बाबा रे, तुझ्या एक माझे.
आता फ्री फॉलची मीच आहे.
1 2 क्रिसमस जवळ आलेला आहे, तर त्याची ही तयारी दिसतीये. इथे छान डेकोरेशन केलेलं आहे.
आपल्याला.
फुल थ्रोटल ही राईड केली मी, एकटीनेच राईड केली ती आणि खूप जास्त स्केरी राईड होती आणि जवळजवळ एक तासाचं वेटिंग होतं त्या राईडला. तोपर्यंत सारांशने इथे वेगवेगळ्या राईड्स केल्या, हो ना सारांश, लहान मुलांच्या?
मी लहान मुलांच्या राईड्स केल्या, काय काय स्केरी लहान मुलांच्या. आता मी ना ती शूटिंगची करतोय, जी बाबा म्हणला की आधी आपण सगळे लाईट चेक करूया मग.
कुठे आहे ती?
आपल्याला मी अजून शोधतोय.
तर आता सारांश या किड सेक्शनमध्येच अजून वेगवेगळ्या राईड्स आहेत, तर त्याच्यासोबत राईड करणार आहे आता आम्ही.
ती शूटिंगची गेम ऑलमोस्ट बघ, तो दिसतंय ना ती ब्राऊन बाईक तीच आहे.
चला बघूयात. कुठे?
मी ओ बघ, ती ब्राऊन.
लोनी ट्यून्स लॉज. चलो.
आई.
हा. हो, मॅजिक. वाव.
बघ.
वाव, मॅजिक आहे तर सारांश. कसं काय?
कारण की बाबाने हे मला आधी दाखवलं बघ.
वा, आता हा बॉल टाक तिथे. याच्यात टाक, वरती जातो का बघूयात. एअर प्रेशरमुळे त्याला थांबतोय ते. हे वा, मस्त. अप्स, काय केलंस तू? ब्रेक केलंस का ते बाळा? राहू दे ना त्याला. इथे एक टाक मध्ये. <laughs> वरून होते बाहेर तो. मी पण एक टाकते. उप्स.
तर मी जिंकलो मग your turn, okay? मग मी तुझ्यासाठी बॉल खेळणार, ठीक आहे?
चालेल चालेल चालेल, चल.
Go. One ball.
हो, हे. वाव, नाईस, खूपच छान.
Now it's your turn. Now it's your turn. Now it's your turn.
My turn.
Yeah.
दिसेल असं.
हे घे.
कसं करायचं तुम्ही? हे बटन दाबायचं.
Let's see. Whoa. Great.
Wow, nice. चलो, प्रेस कर पिल्लू.
हो.
First ride. असं जंगलमध्ये आपल्याला वाटेल की आपण असं जंगलमध्ये.
चलो. हो, नाईस. सारांश, अशी असणार आहे आपली टूर बस. सारांश, एक्सायटेड आहेस का तू बसायला बसमध्ये?
त्या बस, ती बस वरतून खाली येणार, वरतून खाली येणार.
ओके, चला.
ये, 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 ये.
चला, कुठे बसायचं? मध्ये बसवत आपण इथे. सारांश.
They don't ever clean it. That's been there since we've been pass members. Oh my God. That's been over there. Oh, he's talking.
कशी होती बस राईड? मजा आली का? आवडली?
ती ती बेबीसाठी होती, पण लहान मुल 1 इयरचे ओल्ड किंवा 2 किंवा 3, किती 1 इयरचे ओल्ड त्या बसमध्ये बसू शकतात.
स्केरी. हो, स्केरी नव्हती की नाही? मज्जा होती. तू स्केरी राईडमध्ये बसणार का? मोठ्या राईडमध्ये बसणार का तू?
ती तर मी ना खूप एवढा मोठा होणार की स्कायपेक्षा मोठा होणार तेव्हा बसणार.
बरं, ठीक आहे, चला.
त्या जायंट राईड वर आणि मी सगळी राईड ब्रोक स्मॅश, ब्रोक स्मॅश करणार.
बरं, चला.